बाबाजीने स्वप्नी येऊनी तुकयाला अनुग्रह दिदला निज कृपे.
की रामकृष्ण हरी हा मंत्र बाबाजी चैतन्यांकडून तुकाराम महाराजांना दिला.
दंडवत केल्याबरोबर काही बोलायला तयार नाहीत. आनंद वाटला. परंतु चैतन्य महाराजांनी सांगितलं, बाळा उठ, मीच का तर तुझा गुरु आहे, मीच तुझ्या स्वप्नामध्ये आलो, माझी परंपराही तुला सांगून जातो की राघव चैतन्य केशव चैतन्य सांगितली खुण माळिकेची, बाबाजी आपुले सांगितले नाम. माझं नाव सांगितलं, डोक्यावर हात ठेवला आणि मंत्र दिला रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी मंत्राची दीक्षा मिळाली. तिथून तुकाराम महाराजांना एक वेगळीच अनुभूती आली. तेव्हा माऊलींनी नुसता हस्तस्पर्श केला. स्पर्शाचा परिणाम असा झाला की ज्ञानदेव म्हणे बोले रे ऋग्वेद, ओंकार मूळ शब्द प्रणवाचा. माऊलीने स्पर्श केल्याबरोबर जो काही रेडा ऋग्वेदाच्या रुची बोलायला लागला. सर्वांना आश्चर्य अशा प्रकारे वाटलं का आळेगाव हे का तर जुन्नर तालुक्यामध्ये लागलं. त्या ठिकाणी प्रवासामध्ये नेमकं गावापासून एक किलोमीटर अंतरावर त्या रेड्याने आपला प्राण सोडला. प्राण सोडल्यानंतर ज्ञानेश्वर माऊलींनी त्याला संजीवन समाधी वगैरे दिली.